कारण मित्रांनो, मी देवानंद शेटे आलो शेतामध्ये. हौद ती भरून ठेवायचे करायची. हौदामध्ये तुटी चालू. येळभर जनावराला पाणी लागतंय, लांबून जनावर ते पाणी प्यायला येतात. केली तुटी चालू. तर वरी जायचं, मकामध्ये पाणी चालू आहे. समजा चिमण्या ती फिरायला का बघायच्या. हौद भरला की वरला पण हौद भरून ठेवायचा. येळभर जनावर पक्षी ते पाणी पिते. तर दोन हौद इथं. जातो वरी जाऊन येतो तर हौद भरते. तुटी कमी केली. वरी मकाकडे जा जायलोय. पिंकलर ती बघायचं चालू आहे का, समजा चिमण्या फिरायला का बघायच्या. खाली हौद भरायला चालू आहे. हौद भरण्यासाठी दररोज यावं लागतंय. इळभर जनावर पाणी प्यायला येते, तर लांब जनावर पाणी प्यायला येतात येते, तर त्याच्यामुळे लोक हौद भरून ठेवावं लागतंय. आठ वाजता लाईट जाते. चालू आहे मकामध्ये पिंकलर. उद्या राहिलेली दंडानं भिजून घ्यायची. ते तू पाईपाला येतं पाले ते जोडायचं पाईप. आठ वाजता लाईट जाती. खाल्ला हौद भरायला चालू. आता वरला हौद भरून ती घ्यायचा. खाल्ला संपत लवकरच हौद. पुन्हा जनावरं ती वरी येतात पाणी प्यायला. भरला हौद ती पण आता तुटी ती बंद करून वरला भरायचं जाऊन. भरली गाडी गुळ्यानं. झोपायचे बैल ती साडेनऊ वाजलेत. एक गाडीच राहिले अजून, राहिलेलं उद्या घेऊन जायचं. जाताना घास घेऊन जायचं या. वरी गटुडं पिटुडं काय टाकत नाही ब- गाडीवर. जाताना घास घेऊन जायचा आज. चिचा खाल्ला तेवढा घास घेऊन जायचा आहे. बैल चाराय सोडले होते, खाल्ले बैलांनी. सोयाबीन पण हिरवं होतं ती खाल्ले दुधानी, गवत ती खाल्ले. आता ताणले पाणी प- पाजायचे घरी नेऊन. राहिलेली गाडी उद्या घेऊन जायचं. दुखतो बैलगाडी.
साठा भरला एक, अजून एक साठा होईल. चला रे. दोघांनी दोन कासरी लावले होते. हिरी हिरेनं शिंगाला आडा टाकलाय कासऱ्याचा. चल रे हिरी मोर. सोयाबीन ती होतं, हिरवं सोयाबीन होतं, ती बैलांनी खाल्ले. गुळी झालं भरायचं आता. झोपतं बैलगाडी. घास तोडायला चालू करायचा. तिचा खाला तेवढा तोडून न्यायचा. काल काय न्यायला आहे घास, दोन तीन दिवस जाते. गुळ्यावर टाकून गुळ्यावर टाकायचा घास.